एस आर ए प्रकल्प, एस आर ए प्रकल्पामध्ये प्रचंड मोठा घोटाळा आहे. घोटाळा काय तुम्हाला सांगणार आहे, आज इंटरेस्टिंग आहे अगदी. आतापर्यंतचा पिंपरी चिंचवड शहराचा एस आर ए मधला हा सगळ्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. कुठेही झोपडपट्टी नसताना तिथे झोपडपट्टी दाखवली आणि जवळपास चारशे कोटी रुपयाची जमीन लाटण्याचा हा प्रकार आहे. किती? चारशे कोटी रुपयाची. रावेत मधला दहा एकराचा, दहा नाही बारा एकराचा जो प्लॉट आहे, ज्या ठिकाणी तिथले जाधव वस्ती म्हणून आहे, तिथे पारंपरिक मला वाटतं ते कित्येक वर्षापासून त्यांच्या तीन चार पिढ्या तिथे राहत आहेत. गाव होतं पूर्वी, त्या गावच्या पद्धतीने त्यांची बैठी घरं आहेत. त्या बैठ्या घराचा परिसरातला जो संपूर्ण एरिया आहे तो झोपडपट्टी म्हणून दाखवला. प्राधिकरणाने या लोकांना संपादित जमीन करून ते पैसे साडेबारा टक्के सुद्धा दिले होते. त्याच परिसराला महापालिकेने तिथे रिपोर्ट देताना झोपडपट्टी म्हणजे तिथल्या कुठल्याही सुविधा नाही असा रिपोर्ट दिला. त्याच आधारे एस आर एनी तिथे झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प मंजूर केलाय. जवळपास बारा एकर जमीन, आज बाजार भावाप्रमाणे चारशे कोटीची प्राधिकरणाची जमीन झोपडपट्टी नसताना केवळ महापालिकेच्या भ्रष्ट प्रशासनामुळे आज एस आर ए म्हणून डिक्लेअर होते. किती मोठा घोटाळा आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. आज डीपी संदर्भात नाही बोलणार, आज एस आर ए संदर्भात बोलणार आहे. एस आर एचे अनेक प्रकल्प आहे शहरामध्ये. या महापालिकेची येणारी निवडणूक ही एस आर ए निवडणूक असणार आहे, लक्षात ठेवा. या शहरामध्ये फक्त अठ्याहत्तर अधिकृत झोपडपट्ट्या आहेत, परंतु ब्याण्णव एस आर एचे प्रकल्प इथे सुरू आहेत शहरामध्ये. ब्याण्णव. इथलं सगळं राजकारण, या शहरातलं सगळं राजकारण सगळ्या पक्षांचं हे एस आर ए भोवती गोल गोल फिरते. इथले खासदार असू दे, आमदार असू दे, माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी, सगळे ह्या एस आर ए मध्ये इतके गुंतलेले आहेत, जनतेला यातला काहीही मागमूस नाही. आणि ह्याच्यामध्ये इतका प्रचंड मोठा खोटेपणा आहे, खोटेपणा की त्याच्यामध्ये अब्जावधी रुपयांचे उलाढाल आहे. एक एक जण ह्याच्यामध्ये शंभर शंभर कोटीचा मालक झालेला आहे. मी हे आता तुम्हाला जनरल स्टेटमेंट करतोय. ज्यावेळेस कागदपत्र हातात येईल त्यावेळेस स्पेसिफिक एकेका प्रकल्पाची शहानिशा करणार आणि त्याच्याविषयी स्पष्ट बोलणार आहे. आत्ता जो विषय आहे तो फक्त रावेत पुरता आहे. रावेतमध्ये झोपडपट्टी नसतानाही, जाधव वस्तीमध्ये झोपडपट्टी नसतानाही एस आर ए प्रकल्प तिथे मंजूर कसा झाला हाच मोठा विषय आहे. की तिथल्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे महापालिकेचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी आणि संबंधित बिल्डर्स एस आर एचे, ह्या चौघांनी तिघांनी चौघांनी मिळून सरळ सरळ त्या मागासवर्गीय लोकांची फसवणूक केलेली आहे प्रचंड. प्राधिकरणाने आता प्राधिकरणाचा विलिनीकरण महापालिका पी एम आर डी मध्ये झालं. हा थोडा मागचा भाग, मी थोडं थोडं मागं पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो म्हणजे लक्षात येईल. रावेतला तिथले सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव एक, एकशे शहाण्णव एक आणि सर्वे नंबर त्याच्यामध्ये एकशे पंच्याण्णव दोन आणि एकशे चौऱ्याण्णव असे साधारण एक दोन तीन चार पाच पाच सर्वे नंबर आहेत. ह्या पाच सर्वे नंबरमध्ये ही सगळी जमीन प्राधिकरणाने ताब्यात घेतली होती. त्याची ही ताबा पावती प्राधिकरणाने ही ताब्यात घेतलेली जमीन आहे. ज्या ही केव्हा ताब्यात घेतलेली आहे साधारण दोन हजार एकवीस मध्ये. आणि त्याच्यानंतर प्राधिकरणाचं विलिनीकरण झालं, प्राधिकरणाचं पी एम आर डी मध्ये विलिनीकरण झालं. विलिनीकरण झालं त्यावेळेस ही जमीन, मोकळी जमीन ही पी एम आर डीच्या ताब्यात आली. परंतु या ठिकाणी एक जुलै दोन हजार बावीस रोजी ती महापालिकेकडे तो परिसर अतिक्रमण असल्यामुळे काही भागामध्ये अतिक्रमणची जमीन झालेली आहे प्राधिकरणाची, ती महापालिकेकडे सुपूर्द करण्यात आली होती. मोकळ्या जागा ह्या पी एम आर डी कडे सुपूर्द करण्यात आल्या होत्या. ही ह्या भागातली ही जी घरं आहेत हे ॲक्वायर लँडवरचं भूसंपादित क्षेत्रावरचं अतिक्रमण असल्यामुळे ते महापालिकेकडे सुपूर्द करण्यात आलं होतं. ते एक जुलै दोन हजार बावीस रोजी महापालिकेकडे ते सुपूर्द करण्यात आलं. त्याच्यानंतरची पुढची सगळी गंमत जी आहे तिथून पुढे गंमत झालेली आहे की महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या भागामध्ये तिथले एस आर एचे अधिकारी, तिथले संबंधित जे कोणी बिल्डर आहेत ते यांनी मिळून ह्या बारा एकराचा फडशा पाडला. हे बारा एकरावरती फक्त अडीचशे घरं आहेत, अडीचशे झोपडपट्टी नाही म्हणतायत त्याला, अडीचशे घरं आहेत जुनी. जी जाधव वस्ती म्हणून आहे तिथे ते जाधव म्हणजे हे मागासवर्गीय गाववाले आहेत, गाववाले जाधव आहेत, ते पारंपरिक त्यांच्या चार पाच पिढ्या तिथे राहत आहेत. त्याच्यामुळे ते आपण महार वतनाची जी जमीन म्हणतो, जवळ सव्वाशे एकर जमीन होती त्या परिसरामध्ये, त्यापैकी ही बारा एकर आहे. ह्या बारा एकराची साडेबारा टक्के प्रमाणे जी प्राधिकरण देणं लागतं पाच गुंठे प्रति एकर, ती सुद्धा यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर यांनी ही जमीन महापालिकेकडे सुपूर्द केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तिथे सर्वे करून म्हणजे एस आर कडे ज्यावेळेस प्रकरण गेलं त्यावेळेस एस आरने सांगितलं महापालिकेला तुम्ही नेमकी परिस्थिती काय ते आम्हाला कळवा. त्याच्याप्रमाणे ह्यांनी त्यांना कळवलं की ही तिचा पत्र्याची घरं आहेत, तिथे कुठल्याही सुविधा नाही, सार्वजनिक शौचालय आहे वगैरे वगैरे. आणि ती झोपडपट्टी म्हणून क्रिएट केली. महापालिकेच्या त्या अहवालाच्या आधाराने एस आर एने सुद्धा त्यांची टीम पाठवली, त्यांनी सुद्धा ती झोपडपट्टी म्हटलं. आणि बारा एकर क्षेत्र म्हणजे त्या अडीचशे घरांच्या निमित्ताने अडीचशे घरं जी विखुरलेली आहेत ती फक्त दोन तीन एकरावरती आहेत, पण त्याच्या परिसरातलं बारा एकर संपूर्ण क्षेत्र हे झोपडपट्टी आहे असं गृहीत धरून एस आर एला तो प्रकल्प सबमिट झाला आणि एस आर एने डोळे झाकून तो सँक्शन केला. त्यावेळेस निलेश गटणे म्हणून एस आर एचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते.
म्हणजे हे सगळं धक्कादायक आहे. ह्याच्यामध्ये शेकडो कोटींचा शेकडो कोटींचा घोटाळा, मी फक्त जागेची किंमत तुम्हाला सांगितली आहे, परंतु टी डी आर घोटाळा यातला फार मोठा आहे. म्हणजे आता हे प्रकरण चव्हाट्यावर आलेलं आहे. आता ह्याच्यातून पुढे त्याची चौकशीची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. मी त्याच्या तपशिलात थोडं जाणार आहे, परंतु धक्कादायक प्रकार असा आहे की सामाजिक कार्यकर्ते, आर टी आय कार्यकर्ते रमेश नानासाहेब वाघेरे त्यांनी या संदर्भात महापालिका आयुक्तांना आज पत्र दिलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये महापालिकेचे अधिकारी त्यांचा आणि डेव्हलपर जो आहे त्यांनी मिळून महापालिकेला, प्राधिकरणाला आणि त्या जनतेला फसवलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा असं पत्र त्यांनी महापालिका आयुक्तांना आज दिलेलं आहे. म्हणजे त्याच्या आधीच गेल्या दोन दिवसापासून ह्या प्रकरणाची कुणकुण आली होती. त्यासाठी मी आज प्राधिकरणात सुद्धा गेलो, प्राधिकरणातून हा संपूर्ण रिपोर्ट सुद्धा हातात आलेले आहेत. त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ही जमीन आम्ही महापालिकेला अतिक्रमण परिसर म्हणून ती महापालिकेकडे सुपूर्द केली होती, झोपडपट्टी म्हणून नाही. परंतु तिथेही त्यांनी त्या पद्धतीने झोपडपट्टी दाखवली, ती जमीन एस आर एकडे गेली, एस आर ए मधून हा प्रकल्प मंजूर झालेला आहे. आता तिथं चाळीस मजली टॉवर उभी राहणार आहेत, बारा एकरामध्ये चाळीस मजली टॉवर ही मंडळी उभी करणार आहेत. या रमेश वाघेरेंनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस दोन हजार साली मशाल संस्थेमार्फत शहरातल्या झोपडपट्ट्यांचा सर्वे केला त्यावेळेस फक्त अठ्ठ्याहत्तर झोपडपट्ट्या अधिकृत होत्या. त्यावेळेस सुद्धा ही झोपडपट्टी त्याच्यामध्ये नव्हती. रावेत तसं एकोणीसशे सत्त्याण्णव साली महापालिकेमध्ये आलेलं आहे. जाधववाडीमध्ये जिथे एस आर ए प्रकल्प मंजूर केलेला आहे या प्रकरणाविषयी जिथे थोडक्यात चाळ असताना झोपडपट्टी दाखवली आणि तो प्रकल्प मंजूर केला, या प्रकरणावर तिथले माजी नगरसेवक आहेत मोरेश्वर भोंडवे, त्यांनी सुद्धा आता चौकशीची मागणी केलेली आहे. मोरेश्वर भोंडवे हे स्थानिक तिथले रहिवासी आहेत, तिथले माजी नगरसेवक दोन तीन टर्म ते निवडून आलेले आहेत. ते सांगतायत की जाधव हे आमच्या गावचे तिथले, त्यांची शंभर सव्वाशे एकर महारवतनाची जी जमीन होती त्यापैकी ही बारा एकर जमीन आहे त्या सर्वे नंबरमध्ये सगळी. त्यांचं म्हणणं असं आहे की हे आमचे स्थानिक रहिवासी आहेत, गाववाले आहेत, ते झोपडपट्टी नाहीये. <laughs> ते स्वतः सांगतायत त्यांचे तीन चार पिढ्या तिथे ते राहतायत, त्याच्यामुळे झोपडपट्टी नाहीये. परंतु याच्यामध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी डाव केला आणि एस आर एचे जे अधिकारी आहेत त्यांनी ह्या दोघांनी मिळून त्या बिल्डरला हाताशी धरलं आणि बिल्डरनी मिळून हे सगळं प्रकरण शिजवलं आणि ह्या लोकांची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याची चौकशी झाली पाहिजे ना तर मी तीव्र जनआंदोलन छेडणार असा मोरेश्वर भोंडवेंचा इशारा आहे. तर आता मोरेश्वर भोंडवेंना ही पेपर सगळे जर त्यांच्या हातात असेल तर त्यांनी खरोखर आंदोलन करायला पाहिजे, कारण अशी जी प्रकरणं आहेत ना ही प्रकरणं लोकांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय ते चव्हाट्यावर येणार नाहीत आणि त्याशिवाय प्रशासनाला धडा मिळणार नाही. आयुक्त महापालिका आयुक्तांना निवेदन देतील, त्यानंतर चौकशीची मागणी करतील, चौकशी करतो आश्वासन देतील वगैरे, प्रत्यक्षात काही होत नाही. कारण आतापर्यंत करप्शनचे जेवढे जेवढे प्रकरण आपण उल्लेख केलेले आहेत हे सगळं त्यांना माहिती आहे. एकाही प्रकरणामध्ये ते स्वतःहून हा आरोप चुकीचा आहे, हे प्रकरण खोटं आहे असं म्हणायची हिंमत सुद्धा करत नाहीत. आम्ही त्यांना वारंवार चॅलेंज देतो की तुम्ही हे प्रकरण खोटं आहे असं तरी सांगा किंवा आमच्यावरती केस करा तरी चालेल, पण तसं ते करायची हिंमत करणार नाही, कारण त्यांचे हात दगडाखाली आहेत. आता मोरेश्वर भोंडवे यांना सुद्धा हे चॅलेंज आहे. त्यांना जर पुढची निवडणूक लढवायची असेल ना, तर त्यांनी खरंच खरंच हे प्रकरण धसास लावलं पाहिजे. आणि जिथे झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी दाखवून चारशे कोटीची जमीन लाटण्याचा जर प्रयत्न होत असेल ना, तर त्याच्यावरती त्यांनी आवाज उठवला पाहिजे. दोन हजारचा साली जर मशालनी सर्वे केला असेल मशाल संस्थेमार्फत शहरातल्या झोपडपट्ट्यांचा, तर त्याच्यामध्येही यायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये नाही. दोन हजार एकोणीस साली कॅनबेरी संस्थेमार्फतही झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं, त्याच्यामध्येही या झोपडपट्टी म्हणून तिथे कुठेही त्याचा उल्लेख नाहीये. असं असतानाही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ती झोपडपट्टी म्हणून हे केले. सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव हे हे सगळे त्याच्यामध्ये सर्वे नंबर सहित आहेत. काही भागामध्ये प्लॉटिंग केलेलं आहे, म्हणजे तिथं आणखीन दुसरी फसवणूक. आणि रेडी रेकनाच्या दराने ह्याचा जर भाव काढला, सत्तर लाख रुपये तिथे गुंठ्याचा भाव आहे आज. सत्तर लाख रावेतमध्ये सर्वात जास्त भाव आहे तिथे आज. सगळ्यात टॉपचा एकदम क्रीम एरिया आहे, म्हणजे रावेतचा कोरेगाव पार्क सारखं रावेत होणार आहे. तिथे सत्तर लाख रुपये आता गुंठ्याचा भाव आहे. विचार करा, तशी जमिनीची किंमत बारा एकराची किती होते. जवळपास चारशे कोटी रुपयांची ही प्राधिकरणाची जमीन महापालिकेच्या प्रशासनाने, म्हणजे आयुक्त तर डोळे झाक करतात, आयुक्तांना काय कळतं की नाही हाच प्रश्न आहे. महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या काळातलंच हे प्रकरण आहे, दोन हजार बावीसचं आहे. आयुक्त येऊन इथं तीन वर्ष आता पूर्ण होत आहेत. दोन हजार बावीसचं हे प्रकरण त्यांच्या काळातलंच हे प्रकरण आहे. त्यांच्या प्रशासनामध्ये किती ढिलाई आहे त्याचा हा एक अत्यंत उत्कृष्ट नमुना आहे. हे फक्त एक एस आर एचं प्रकरण आहे. या गेल्या तीन वर्षामध्ये एस आर एचे जेवढे जेवढी प्रकरणं मंजूर झालेली आहेत शहरामध्ये, त्या सगळ्या प्रकरणाची हे छानबीन केली तर प्रचंड मोठा घोटाळा बाहेर येईल आणि पुढची निवडणूक ही सगळी एस आर एच्या भोवती गाजेल. आणि जे जे लोक इथले एस आर ए प्रकल्पामध्ये भागीदार आहेत, जे जे आहेत, ते सगळे प्रकरणं चव्हाटे होतील. जनतेला हे खरं तर माहिती झालं पाहिजे या विषयाचं. म्हणजे आतापर्यंत त्याच्यात कोणी लक्ष घालत नव्हतं, पण आता लक्ष घालायला पाहिजे. एक साधारण महिन्यापूर्वी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त भोसरीला मेळाव्यात आले होते. अजित पवारांनी त्यावेळेस सहज बोलता बोलता भाषणामध्ये उल्लेख केला होता की एस आर ए मध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोघांचे संगनमत आहे, दोघंही एकाच एक म्हणजे हातात हात घालून चाललेले आहेत. इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांच्या कानावर हा सगळा प्रकार गेला होता.
आता ह्या विषयावरती रमेश वाघेरे यांनी आयुक्तांकडे पत्र देऊन मागणी केली का अधिकाऱ्यांची चौकशी करा वगैरे वगैरे. चौकशी होईल नाही होईल हे आयुक्त तोपर्यंत हात वर करतील, त्यांचे ट्रान्सफर होईल, विषय क्लोज होऊन जाईल. आपल्या लोकशाहीमधली सगळी शोकांतिका आहे. खाणारा प्रचंड खाऊन खाऊन जातो, कुठलीही कारवाई होत नाही. शेकडो कोटी रुपये खातो, कोणीतरी असे एखादे कार्यकर्ते आपले तळमळीने पत्र काढतात आणि मागणी करतात, ते पत्र नंतर केराच्या टोपली जातं, कुठली चौकशी होत नाही, काही होत नाही. खरं तर ह्या विषयावरती विधिमंडळामध्ये आमदारांनी जा विचारला पाहिजे. आणि ह्या प्रकरणामध्ये शहरातील एका आमदाराचाही सहभाग आहे अशी पण आता चर्चा सुरू झालेली आहे. कारण याच्यात जी नावं काही आलेली आहेत पुढं, त्या या पत्रामध्ये रमेश वाघेरेंनी त्यांच्या पत्रामध्ये त्या नावांचाही उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये नेमकी नावं तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये ज्या संस्थेचं नाव आहे, ज्यांनी तो प्रकल्प घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन मिनिट तुम्हाला सांगतो, ते एक नाव थेट आमदारांशी निगडीत आहे. म्हणजे आता त्याच्यात माझ्या हातामध्ये थेट आमदारांच्या कोणत्या काय त्याचा पुरावा नसल्यामुळे मी बोलणार नाही, परंतु ते नाव थेट त्याच्याशी निगडीत आहे. आर के म्हणून आहे आणि दुसरे वाकडकर असोसिएट्स म्हणून आहे. असे दोन नावं फक्त पुढे, चार भागीदार आहेत, चारपैकी ही दोन नावं समजली, त्याच्यावरती थेट आरोप दिलेला आहे. ग्रेस डेव्हलपर आणि वाकडकर असोसिएट्स अशी ही दोन नावं आहेत त्याच्यामध्ये. वाकडकर असोसिएट्स आणि मे ग्रेस डेव्हलपर्स यांनी हा शेकडो कोटीचा टी डी आर लाटण्यासाठी हे सगळं खोटं प्रकरण केलं. झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी दाखवली, एस आर एमध्ये मंजूर केलेली आहे. या शहरामध्ये अनेक चाळी आहेत, त्या चाळी सुद्धा आता एस आर एमध्ये कन्वर्ट करून तिथे त्यांना टी डी आरचा लाभ घ्यायचा आहे. अशी पण आता सध्या जोरदार मोहीम सुरू आहे. शहरामध्ये जिथं जिथं दाट लोकवस्ती आहे, बकाल लोकवस्ती आहे, म्हणजे बकाल सगळी वस्ती जिथं आहे तिथे तो संपूर्ण एरिया झोपडपट्टीमधून क्रिएट करायचा, झोपडपट्टी म्हणून त्याचा डिक्लेअर करायचं, कुठल्याही सुविधा नाहीत वगैरे वगैरे असं बकाल म्हणून. तिकडे एस आर ए प्रकरण द्यायचं. संबंधित बिल्डर, एस आर ए, महापालिकेचे अधिकारी संगनमताने तिथं तुम्हाला सरळ सरळ एस आर एचा प्रकल्प राबवायला मंजूर करतात, मंजुरी देतात. चार पाच एफ एस आय पर्यंत तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती बांधकाम होतात. हे जी प्रकरणं सगळी पाहिली आपण, तर शहरामध्ये होणाऱ्या ब्याण्णव एस आर ए प्रकल्पाची सुद्धा सखोल चौकशी व्हायला पाहिजे, अशी आत्ताची परिस्थिती आहे. पण जनहो, तुम्ही याच्यावरती बोललं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत काही खरं नाहीये. कारण इथला मीडिया सुद्धा त्या तुलनेने या प्रकरणामध्ये किती गांभीर्याने लक्ष घालतोय हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या दबावापोटी ही प्रकरणं अशी दडपली जातात, परंतु हा शेवटी जनतेचा पैसा आहे. प्राधिकरणाने संपादित केलेली जागा, शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली, साडेबारा टक्के जमीन दिली, अशी जागा जिथे फक्त अतिक्रमण झालं होतं तिथे झोपडपट्टी दाखवली आणि ती जमीन लाटण्याचा हा जर प्रयत्न असेल तर चारशे कोटीचा दरोडा नाही, हा बांधकामाच्या उद्याच्या दराने जर त्याचं सगळं गणित काढलं तर चार हजार कोटी रुपयांचा दरोडा आहे.
हे एक प्रकरण फक्त तुमच्या नजरेसमोर आता आणून देतो. आणखी अशी बरीच प्रकरणं आहेत, जसजशी फाईल आपल्या हातात येईल तसतसं त्याच्यावरची आपण जरूर जरूर भाष्य करणार आहोत. पण प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आता या संदर्भामध्ये प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश म्हसे आहेत, त्यांच्या कानावर सगळा हा प्रकार गेला तर त्यांनी ही जागा पुन्हा प्राधिकरणाला मिळावी या संदर्भामध्ये राज्य सरकारला आता एक पत्र लिहिलेलं आहे की हा अत्यंत चुकीचा प्रकार आहे. आम्ही तिथे अतिक्रमण फक्त दाखवलं होतं, मग अतिक्रमण काढून ती जागा पूर्णतः पी एम आर डीच्या ताब्यात मोकळी राहिली असती तर तिथे पी एम आर डीला मोठा प्रकल्प राबवता आला असता. परंतु अतिक्रमणयुक्त अशी दाखवली तर तुम्ही त्याचा गैरफायदा घेतला आणि तिथे एस आर ए प्रकल्प राबवला आणि त्याला जबाबदार महापालिका आहे. महापालिका आहे म्हणजे तिथं फक्त झोपडपट्टी पुनर्वसन विभाग नाही, तर महापालिकेचे प्रशासक आयुक्त शेखर सिंह त्याला जबाबदार आहेत आणि एस आर एचे अधिकारी निलेश गटणे त्याला जबाबदार आहेत. याची चौकशी झाली पाहिजे. हे प्रकरण आता तुमच्यासमोर फक्त सादर करतोय. जसजशी याची डिटेल माहिती येईल तस तसं आपण या विषयावरती बोलत राहू. पण तुम्ही सुद्धा याच्यावरती रिॲक्ट झालं पाहिजे. हे असं कुठपर्यंत तुम्ही चालू देणार, कुठपर्यंत तुम्ही सहन करणार? शहरामध्ये अनधिकृत बांधकामाचा स्वतंत्र विषय आहे, पण एस आर एचा घोटाळा हा त्याही पेक्षा मोठा आहे. मागची निवडणूक अनधिकृत बांधकामाच्या विषयावरती लोकसभा, विधानसभा, महापालिका गाजली. या पुढची महापालिका निवडणूक ही पुढची निवडणूक सहा महिन्यावर येऊन ठेपलेली. एस आर एचा घोटाळा, एस आर ए मध्ये अडकलेले पुढारी, त्यांनी केलेला खोटेपणा या विषयावरती गाजणार आहे मित्र. धन्यवाद.